जय शिवराय मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला अर्ज करतायत किंवा जे लाभार्थी अर्ज करतायत तर त्यांनी जर आता पुढे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत अशा प्रकारचे जर डॉक्युमेंट दिले तर त्यांना योजनेचा लाभ भेटणार नाही. जसं की आपण थंबनेलवरती बघून किंवा वाचून या व्हिडिओवरती क्लिक केलेलं आहे तर त्याच पद्धतीची माहिती आपल्याला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपले इतर मित्रमैत्रिणींना ज्या लाभार्थी असणार आहे, ज्यांना लाभ घ्यायचा आहे तर त्यांना माहिती शेअर करायला विसरू नका.
डॉक्युमेंटविषयीचा या आधीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, या डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटून जाईल. पण आता आपण महत्त्वाचे दोन जे डॉक्युमेंट आहेत तर त्याला अल्टरनेटिव्ह जे सोर्स आले तर त्यांची माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला जे रहिवासी प्रमाणपत्र असणार आहे, आदिवासी प्रमाणपत्र, तर त्यासाठी आपल्याला रेशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला यापैकी कुठलंही एक जे ओळखपत्र असणार आहे आपल्याकडं, सर्टिफिकेट असणार आहे तर ते देता येणार आहे. पण मित्रांनो, यामध्ये एक अट आहे, जर आपण मतदान कार्ड देत असाल किंवा इतर कुठले डॉक्युमेंट देत असाल तर ते 15 वर्ष पूर्वीचे डॉक्युमेंट आहे का याची खात्री करा. कारण आता अर्ज करताना बरेच सारे मित्रमैत्रिणी जे आहे आपल्याला तर ते अर्ज करताना गडबड करणार आहेत. तर अर्ज करण्याची तारीख जी आहे किंवा डेट आहे तर ती पुढे वाढून देण्यात आली, त्यामुळे अर्ज करताना गडबड करू नका. जर डॉक्युमेंट नसतील तर तहसील कार्यालयाचा उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासीचा जो दाखला आहे तर तो काढून आणा, तोच अपलोड करा. कारण बऱ्याच साऱ्या महिलांचे नावात काही बदल आहे, जन्मतारखेत काहीतरी बदल आहे किंवा ॲड्रेसमध्ये काही चेंज झालेला आहे, तर अशा प्रकारचे डॉक्युमेंट जे आहे तर ते अपलोड करणे शक्यतो टाळा. कारण आपला जो अर्ज आहे तर तो पेंडिंगमध्ये किंवा मग ॲप्रूव्हसाठी जाणार नाही लवकर.
आता ज्या महिला सुरुवातीला अर्ज करणार आहेत तर त्यांना 2 हप्ते सोबत देण्याचे सरकारने देखील सांगितलेले आहे GRमध्ये. तर दुसरं डॉक्युमेंट आहे तर ते उत्पन्नाचं दाखल्याचं आहे. त्यामध्ये आपलं कुपन म्हणजे लाभार्थ्याचं कुपनमध्ये नाव असणं महत्त्वाचं आहे. जरी आपल्याकडे कुपन असलं तर कुपनमध्ये नाव असणं महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारची 2 डॉक्युमेंटची माहिती आहे, तर ही शेअर करायला.
तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. सविस्तर व्हिडिओ जो आहे तर डॉक्युमेंटविषयी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे तर तो बघून घ्या. आणखी काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.